दिनांक 26 सप्टेंबर 2024 रोजी सुरगाणा नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष श्री भरतप्पा वाघमारे यांची विद्यमान नगरपंचायत सदस्य, माजी नगरपंचायत सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित केली होती. यावेळी सत्ताधारी नगराध्यक्ष व आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित होते. नगराध्यक्ष भरत वाघमारे यांची सुरगाणा शहरात आणि लगतच्या गावांमध्ये चांगलीच पकड असल्याने, नगरसेवक व कार्यकर्त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्याने आणि सर्वांनी स्वतः पुढाकार घेतल्याने सर्व सहकारी नगरसेवक आणि कार्यकर्ते जोरदार कामाला लागले. विद्यमान लोकप्रतिनिधी नितिन पवार यांच्या ऑनलाईन उद्घाटने, टक्केवारी, कागदांवरील कोटींचा निधी, शहराकडे पूर्णपणे दुर्लक्ष, युवकांसाठी नोकरीची खोटी आश्वासने, जनतेला दिलेली खोटी आश्वासने, रस्त्याची जीवघेणी दयनीय अवस्था, आरोग्याच्या सुविधांचा बट्ट्याबोळ, विजेच्या हजारो समस्या, येथील आदिवासी बांधवांविरुद्ध केलेला चुकीचा पत्रव्यवहार अशा हजारो समस्यांमुळे जनता कंटाळली आहे. त्यामुळे श्री नितिन पवार यांच्या विरुद्ध नगरपंचायत व महायुतीच्या कार्यकर्त्यांनीच जोरदार दंड थोपटलाय. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सर्वसामान्य जनतेचे कैवारी, शेतकरी नेते, संघर्ष योद्धे कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या पाठीशी सर्व ताकदीनिशी उभे राहून सुरगाणा शहरातील व आजूबाजूच्या गावातील जास्तीत जास्त मतदान गावितांना देण्याचा एकमुखी निर्धार करण्यात आला. दुसऱ्या बाजूला कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे अध्यक्ष म्हणून नेमलेले स्वीकृत नगरसेवक रमेश थोरात यांनी पक्षाला लात मारून विधानसभेच्या तिकिटासाठी वेगळी चूल मांडली आहे. नितिन पवार समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांच्या वारंवार भेटी घेऊन सोशल मीडियाचा वापर करून ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. नितिन पवार यांच्या कामावर आणि कागदांवरील निधीवर उघड नाराजी व्यक्त करून अनेक ठिकाणी त्यांनी सडकून टीका केल्याची चर्चा आहे. त्यामुळे नितिन पवार आणि महायुतीसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. लोकसभाला घरातूनच पाडण्याचा विरोध झाल्याने पुरावे कार्यकर्त्यांकडे आल्याने भारती पवार समर्थक कमालीचा नाराज असल्याचं सर्वत्र बोललं जात आहे.